नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की यंदाचा जो सरकारच्या माध्यमातून जो किमान साडेसतरा हजार रुपयाचा पीक विमा जो मंजूर झालेला आहे, त्या पीक विम्याचं कॅल्क्युलेशन अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशन सुरू झालेलं आहे, हेक्टरी किती रुपये कॅल्क्युलेशन विमा कंपनीच्या माध्यमातून होत आहे, कोण्या पिकासाठी होत आहे, या संदर्भामध्ये छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करा करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनी तुमच्या जिल्ह्याची माहिती पाहण्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावाच लागेल, कारण की तुमच्या जिल्ह्याचं नाव या व्हिडिओमध्ये मी घेणार आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं पीक विम्याचं कॅल्क्युलेशन करायला सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल, या सर्व पिकाचं कॅल्क्युलेशन खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस आता विमा कंपनीच्या माध्यमातून करायला सुरुवात केलेली आहे. ज्याच्यामध्ये जिल्ह्यांची नावे घेणार आहे, कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन सुरू झालेलं आहे, ज्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सोयाबीन, मूग, उडीद किंवा खरीपाची ज्वारी या सर्व पिकांचं कॅल्क्युलेशन हे करायला सुरुवात झालेली आहे. यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील बेचाळीस मंडळातील शेतकऱ्यांचं यंदाचं जो कॅल्क्युलेशन जे आहे, म्हणजे किती रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी पीक विमा द्यायचा याचं कॅल्क्युलेशन म्हणजे याचं जे क्लेमचं सेटलमेंट जे आहे ते करायला सुरुवात झालेली आहे. आता यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील सुद्धा सत्याऐंशी मंडळातील शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन करायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील नव्वद मंडळे, बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी मंडळे, सोलापूर जिल्ह्यातील ऐंशी पेक्षा जास्त मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील नव्वद मंडळे, बुलढाणा जिल्ह्यातील ऐंशी पेक्षा सॉरी ब्याऐंशी मंडळे, त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील जवळपास शेहेचाळीस मंडळांचा समावेश आहे. लातूर जिल्ह्यातील सात महसूल मंडळांचा समावेश आहे. परभणी जिल्ह्यातील बावन्न महसुली मंडळांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील नव्वद पेक्षा जास्त मंडळांचा समावेश आहे. त्यानंतर नाशिक जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, हिंगोली जिल्ह्यातील वसमत असेल, कळमनुरी असेल, औंढा असेल, सेनगाव असेल किंवा हिंगोली तालुका असेल, या सर्व हिंगोली जिल्ह्यातल्या पाच तालुक्यातल्या तीस मंडळातील शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन हे करायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातील नव्वद मंडळांचं शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन करायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील बाव अकोला जिल्ह्यातील बावन्न पेक्षा सॉरी पन्नास महसूल मंडळांचा समावेश आहे. वाशिम जिल्ह्यातील छत्तीस मंडळे, वर्धा जिल्हा असेल, सांगली असेल, नागपूर असेल, चंद्रपूर, पुणे, नंदुरबार, भंडारा, गडचिरोली, पालघर, धुळे, सातारा किंवा याचबरोबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, रायगड, गोंदिया, कोल्हापूर म्हणजे राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं यंदाच्या पीक विम्याचं कॅल्क्युलेशन विमा कंपनीच्या माध्यमातून करायला सुरुवात केलेली आहे. आता हे कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा येणार आहे, ज्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन आता सोयाबीनचं सुरू आहे, मुगाचं सुरू आहे, उडदाचं सुरू आहे आणि खरीपाच्या ज्वारीचं कॅल्क्युलेशन सुरू आहे. कारण की या सर्व पिकाची उंबरठा उत्पादनाची माहिती आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून केंद्र सरकारला ही उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्राला सादर झालेली आहे. आता ही केंद्राला ही माहिती सादर झाली आहे, त्यामुळे हे या पिकांचं कॅल्क्युलेशन म्हणजे कोण्या शेतकऱ्याला कोण्या पिकासाठी हेक्टरी किती रुपये पीक विमा द्यायचा हे कॅल्क्युलेशन करायला सुरुवात झालेली आहे. आता ही कॅल्क्युलेशनची माहिती तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपच्या चॅटबोर्डवरती दिसणार आहे, पीएमएफबीवायच्या नंबरवरती दिसणार आहे. याचबरोबर प्रधानमंत्री फसल बीमा योजना या संकेतस्थळावरती तुमची लॉग इन केल्यावर, आयडी लॉग इन केल्यावर तुम्हाला ही माहिती दिसणार आहे. म्हणजे तुम्हाला कोण्या पिकासाठी किती रुपयाचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे. आता हे पुढच्या आठ दिवसामध्ये कॅल्क्युलेशन तुम्हाला दिसेल. पण आता हेक्टरी किमान साडेसतरा हजार तरी पीक विमा मिळणार अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती दिली होती. आता कॅल्क्युलेशन हेक्टरी किती होतं हे सुद्धा बघण्यासारखं आहे. पण आपण जर पाहायला गेलं तर कपाशी आणि तूर या दोन पिकांचं कॅल्क्युलेशन होणार नाहीये, कारण की या दोन पिकांची उंबरठा उत्पादनाची माहिती फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये केंद्र सरकारला जाणार आहे. त्यामुळे ही दीर्घकालाची पिके आहेत, त्यामुळे ही कॅल्क्युलेशनची माहिती थोडी लेट होऊ शकते. परंतु सध्या जी उंबरठा उत्पादनाची माहिती जी केंद्रात ज्या पिकाची गेलेली आहे तर त्या पिकांचं विमा कंपनीच्या माध्यमातून कॅल्क्युलेशन करायला सुरुवात झालेली आहे, ज्याच्यामध्ये नऊ विमा कंपन्या कार्यरत आहेत. युनायटेड असेल, एसबीआय असेल, चोलामंडलम असेल, एचडीएफसी असेल, एसबीआय लाईफ असेल, म्हणजे या सर्व विमा कंपन्यांच्या माध्यमातून कॅल्क्युलेशन करायला सुरुवात झालेली आहे. आता हे कॅल्क्युलेशन जसं पूर्ण होईल, आता हे कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान या विमा कंपन्यांना भेटल्यावर नंतर यंदाच्या पीक विम्याचं वाटप सुरू होणार आहे. मित्रांनो, असंही बोललं जात होतं की यंदाचा जो म्हणजे पंधरा जानेवारी पासून पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, यंदाचा जो सरसकट पीक विमा जो दोन हजार पंचवीसचा जो सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे, तर हा पीक विमा पंधरा जानेवारी पासून वाटप सुरू झालेला नाहीये. ज्या शेतकऱ्यांचा मागचा जो पीक विमा होता, आंबिया बहार असेल किंवा फळपीक विमा असेल किंवा दोन हजार बावीस तेवीसचा जो शेतकऱ्यांना मंजूर झाला होता पण त्यांच्या खात्यामध्ये आला नव्हता, कॅल्क्युलेशन झालेलं होतं, अमाऊंट रक्कम त्यांना दाखवत होती, तर तो पीक विमा पंधरा जानेवारी पासून वाटप सुरू झालेला आहे, या वर्षीचा झालेला नाहीये. तर मित्रांनो, आता पीक विमा वाटप सुरू झाल्यावर आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आपण एक अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.